विश्व हिंदू परिषदेच्या बजरंग दल नागपूर शाखेद्वारे आज समरसता बाईक यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या यात्रेची सुरुवात नागपूर शहरात दीक्षाभूमी अण्णाभाऊ साठे चौक ते अयोध्येतील प्रभू श्री राम मंदिरपर्यंत ही यात्रा जात आहे. आज नागपूर शहरात विश्व हिंदू परिषदेचे केंद्रीय महामंत्री मिलिंदजी परांदे यांनी या यात्रेला हिरवी झेंडी दाखवून प्रारंभ केला. प्रभू श्रीरामांच्या आयुष्यात आणि प्रभू श्रीरामांचे मंदिर निर्माण करताना समस्त जाती जनजातींचा समावेश आहे आणि हीच खरी सामाजिक समरसता हा भाव ठेवून या यात्रेचा प्रारंभ करण्यात आला.
विश्व हिंदू परिषद बजरंग दल ची स्थापना झाल्यानंतर समरसता आयामची स्थापना करण्यात आली होती. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाद्वारे समरसता या विषयाला घेऊन अनेक धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते किंवा अनेक वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. त्याच संदर्भात आज नागपूर शहरातनं एक समरसता बाईक यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. आपल्याला सांगण्यात येत आहे की या जागेवर म्हणजे अण्णाभाऊ साठे हा एक चौक आहे आणि या चौकात ही जवळच दीक्षाभूमी आहे. आपण बघू शकता की ही दीक्षाभूमी नागपूर शहरात हा कार्यक्रम आयोजित केला गेला होता. या दीक्षाभूमीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पवित्र अस्थी ठेवण्यात आलेल्या आहे आणि त्यांचं दर्शन घेऊन ही जी बाईक रॅली जी आहे, यात्रा जी आहे, ही अयोध्येकडे प्रस्थान करणार होती. त्यानंतर नागपूर शहरातल्या जे बौद्ध भिक्षू आहेत त्यांनी या रॅलीला किंवा त्या धर्मातील जे विशेष लोक या सगळ्या गोष्टीला नेहमीच या पवित्र दीक्षाभूमीमध्ये म्हणजे कुठलाही राजकीय कार्यक्रम असेल त्याला ते विरोध करताना किंवा दुसऱ्या धर्मियांचा जो कार्यक्रम आहे तो इथे होण्यासाठी ते सदैव जे आहे ते विरोध करत असतात आणि आज सुद्धा त्यांनी या रॅलीसाठी विरोध केला आणि त्यानंतर आज अण्णाभाऊ साठे या चौकातनं बजरंग दलची ही समरसता बाईक यात्रा जी आहे ती इथून प्रस्थान करते आहे. प्रभू श्री राम आणि लक्ष्मण आणि सीता माता, हनुमान आणि भगवान बौद्ध जे आहेत त्यांची इथे मूर्ती स्थापन करण्यात आली आहे आणि ही अशी समरसताचा जो पूर्ण भाव घेऊन ही रॅली जी आहे ही आता प्रस्थान करणार आहे.
समस्त विश्व हिंदू परिषद बजरंग दल के कार्यकर्ताओं से मेरी विनती है कि अपना अपना स्थान ग्रहण करें. कुछ ही मिनट में मिलिंद जी परांडे हम यहाँ पधारने वाले हैं. हमें कार्यक्रम की शुरुआत करनी है. इसके बाद हमारी समरसता यात्रा का भी हमें शुभारंभ करना है. आप सबसे विनती है कि कृपया करके खाली जगह जो भी है, सभी पदाधिकारी वहां पे विराजे.
सुमारे 200 लोक जे आहे ही नागपूर शहरातनं या रॅलीसाठी निघाले आहे. ही रॅली नागपूरच्या दीक्षाभूमी ते अयोध्येपर्यंत ही रॅली जाते आहे आणि पुढे पुढे ही रॅली मोठमोठ्या शहरांमध्ये स्थापणार आहे आणि तिथून पुन्हा काही बाईकवर सगळ्या धर्मात जे आपले
जय जय श्री राम, जय जय श्री राम. सभी को विनंती है, मेरे जितने भाई खड़े हैं सभी को विनंती है कि पीछे भीड़ ना सामने आके यहाँ बैठ जाए कुर्सियों पे।
SC NT किंवा बौद्ध या सगळ्या धर्मातले किंवा आदिवासी समुदायातले लोक या बाईक रॅलीमध्ये सामील होणार आहे आणि पुढे 1000 या संख्येत जवळपास प्रभू श्रीरामाच्या च्या मंदिरात जाऊन ते प्रभू श्री राम लल्लाचं दर्शन घेणार आहे.
हमें कार्यक्रम की शुरुआत करनी है, लेट नहीं करना है। आप सबसे विनती है।
आणि त्याची सुरुवात आज नागपूर शहरातल्या विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून या बाईक रॅलीचे जे आयोजन आहे ते झालेले आहे आणि आज ही यात्रा नागपूरहून अयोध्येकडे प्रस्थान करते आहे. स्नेहल जोशी, Sudarshan न्यूजसाठी नागपूर, महाराष्ट्र. जय हिंद.